लावले पण पाणीच नाही दिलं. अनेक गावात झाले. लोणीतही तीन हजार झाडं दिली होती. समाधानकारक काम नाही. हे काम कोणाचं आहे हो? प्राणवायू ऑक्सिजन कोणाला लागतं? सरपंचाला लागतं, ग्रामसेवकला लागतं, तलाट्याला लागतं, कलेक्टरला लागतं, आमदार खासदाराला लागतं. प्रत्येकाला ऑक्सिजन लागतो. आणि ऑक्सिजन काय? कोरोनाच्या काळात तीन लाख लोक मेली महाराष्ट्रात. जर का मोदीजींनी ऑक्सिजन पाठवलं नसता, ऑक्सिजनचे प्लांट उभे केले नसते, तर अर्धा महाराष्ट्र रिकामा झाला असता, अर्धा महाराष्ट्र. त्याच्यामुळं पुन्हा राज्यावर संकट येऊ शकतं, गावावर संकट येऊ शकतं. अधिकारी कर्मचारी यांनी सगळ्यांनी गांभीर्यानं वृक्षारोपणाकडं लक्ष दिले पाहिजे. किमान शंभर झाडं लावा एका एका डिपार्टमेंटला आणि बोलवा. जिथं जिथं तुम्ही तहसीलदारला बोलवलं तहसीलदार येतील, मला बोलवलं मी एस डी एम येतील. आपल्या आपल्या भागातल्या कार्यकर्ते आहेत, राजकारणी आहेत, अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, ही ज्योत पेटवा. सुधीर भाऊ वनमंत्री होते मागच्या काळात, झाडं लावली. आता झाडं लावले म्हणजे शंभर टक्के जगतात का ते? शंभर टक्के लोकांनी काळजी घेतली तर झाड जग जगतं. आपले लेकरं आपण जगवतो, त्याला कपडे घेतो, चड्डी घेतो, बनेल घेतो, मुलीला कपडे घेतो. तसं आपल्या घरापुढचं झाड तहसीलदारने येऊन पाणी टाकावं, आपल्या घराचं पुढचं झाड कृषी अधिकाऱ्यांनी येऊन पाणी टाकावं, असं होत नसतं. प्रत्येक डिपार्टमेंटनं, प्रत्येक गावानं आपापल्या गावामध्ये झाडं लावण्याचा प्रयत्न करा. मी सुरुमगावला मागच्या वर्षी अकरा हजार झाडं लावले, या वर्षी अकरा हजार झाडं लावले आणि ती दोन वर्षात लावलेली झाडं वीस वीस फूट गेली. तीन हजार लोकांचा कार्यक्रम झाला सुरुमगावला. लोक आल्यानंतर त्यांनी पुन्हा त्यांच्या गावात लावले. भोंगाण्या फळ तांड्यावर आम्ही कार्यक्रम घेतला. एस डी एम, तहसीलदार, बी डी ओ, सगळे अधिकारी त्या गावात बाराशे वाहनं आले, गाड्या तांड्यावर बाराशे वाहनं. आणि तिथलच्या सरपंचानं, प्रकाश राठोड, तिथलच्या सरपंचानं दहा हजार झाडं लावले. ठिबक केलं, अगोदर केलं आणि मग सांगितलं की साहेब कलेक्टरला सांगून आम्हाला पैसा द्या. एम आर ई एस मध्ये पैसा, त्याचं एस्टिमेट करा, ग्रामपंचायतनं मागणी करा, सरपंच संघटनेनं पुढाकार घ्या, ग्रामसेवक संघटनेनं पुढाकार घ्या. आणि तुम्ही पुढाकार घेतला तर पैसे द्यायला आम्ही बसलो ना. मी मंत्री असताना चार हजार सहाशे कोटीची कामं केली. आताही मी चार वर्षामध्ये मंत्री नाहीये, दोन हजार कोटीची कामं आहेत. आणि फेकाफेकी नाही, मी अहवाल काढला. माझ्या अहवालाचं प्रकाशन परभणीत झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. राज्यात मी माझ्या डिपार्टमेंटचं काय काम काय केलं, परभणी जिल्ह्यात काय काम केलं, जालना जिल्ह्यात काय काम केलं. मी पंचवीस वर्षापासून अहवाल काढतो. पाच वर्ष काम केलं, मतदारांना, शेतकऱ्याला अहवाल करून सांगतो की मी पाच वर्षात हे काम केलंय. गटाला असतो ग्रामसेवक पदच हे असे, त्याला नाव दिलं सेवक, पण ग्रामसेवक झाले साहेब. मग सगळं सरपंचाचं कामही ग्रामसेवकच हाकतो आणि सहा महिन्याला एकदा गावात जातो. सगळे ग्रामसेवक नाही, काही नमुने आहेत. पंधरा ऑगस्ट झेंडा उतरायचा आणि सव्वीस जानेवारीचा चढवायचा. आता ग्रामसेवक गावात असले पाहिजे. या काळात ग्रामसेवकांनी शेतकऱ्याला मदत करायची आहे. तुम्हाला काय दिलं नाही सरकारनं? तुम्हाला लॅब, तुम्हाला त्या ठिकाणी कॅम्प्युटर दिले, तुम्हाला इंटरनेट दिलंय, तुम्हाला तिथं ऑपरेटर दिलाय, ग्रामपंचायतीला सगळ्या सुविधा आहेत. घरी बसल्या बसल्या तुम्ही राष्ट्रपतीला ऑनलाईन अर्ज करू शकता. घरी बसल्या बसल्या एखाद्याचं शेतकऱ्याचं दुखणं मुख्यमंत्र्याकडे मांडू शकता, मुख्य सचिवाकडे मांडू शकता, कृषी प्रधान सचिवाकडे मांडू शकता, कलेक्टरकडे मांडू शकता, डेप्युटी कलेक्टरकडे मांडू शकता. ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक यांची जबाबदारी आता या काळामध्ये शेतकऱ्यांच्या मागं उभा राहणे. आणि बोगस खतं, आपल्या मराठवाड्यात काही बोगस खतं तयार करणाऱ्या कंपन्या आहेत, त्यांनी कुठल्याही प्रकारची सरकारची परवानगी घेतलेली नाही. काही त्या जिल्ह्यातल्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या कंपनीवर धाडी टाकल्या, काही कृषी विभागानं धाडी टाकल्या आणि साठ टक्के खत आणि चाळीस टक्के माती अशा अनेक कारखान्यावर धाडी पडल्या, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, त्यांच्यावर केसेस झाल्या. जालन्याच्या एम I D सीचा एक उद्योगपती रात्रभर माझ्या पायावर लोटांगण घेत होता, झोपू देत नव्हता रात्रभर, त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल केला. मोठा उद्योगपती येतो, हजार कोटीचा मालक असत आणि तो राज्याचा पदाधिकारी आहे का उद्योग समूहाचा राज्याचा पदाधिकारी. त्याच्यामुळे कोणी किती मोठा असेल आमच्यापर्यंत पोहोचा. तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तुम्हाला काय जर वाटलं तर गुपचूप आम्हाला संदेश टाका, आम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला मदत करू किंवा पुढचं सगळं सह सहकार्य होईल. शेतकऱ्यांना योग्य वेळी बोगस बियाणं जाता कामा नये, भेसळीचं बियाणं जाता कामा नये, लिंकिंगचं खत जाता कामा नये. आपण सगळे शेतकऱ्याची लेकरं आहे, स्टेजवरचे असो की तुम्ही खाली बसलेले असो. किती ग्रामसेवक आले इथं बैठकीला, आजच्या हातावर करा.